नारायण बापू गोरे मामा बोराडे कप्पर का पठाण दत्तात्रे गोरे ग्रामपंचायत सदस्य काका बोराडे अरुण गोरे शिवाजी काका बोराडे दशरे काका साबळे आसराम काका गोरे अशोक काका बोराडे का नजीर काका का, नजीर बाबा यांना विनंती की ज्यांचं नाव घेतलं त्यांनी सगळ्यांनी व्यासपीठाकडे यावं आणि आपल्या गावाचे भूमिपुत्र की ज्यांनी आपल्या गावाचं नाव महाराष्ट्रातच नव्हे साता समुद्रात पार नेल असे आपले संघर्ष योग्य भाऊ मोराणे यांचा गावकऱ्यांच्या वतीनं सामूहिक असा सत्कार आपल्या गावातील वडील दरी मंडळी करत आहे सर्वांना विनंती की ज्यांनी मी ज्यांची मी नावं घेतली त्यांनी स्टेजकडे यावं माननीय दीपक भाऊ बोराळे यांचा सत्कार आपल्या गावातील वडीलधाई मंडळी यांच्या उपस्थितीत होत आहे सर्वांना टाळा वाजवा आपल्या मल्हार सर्वांनी जोरदार धन्यवाद आता याच्यानंतर मी विनंती करतो आपल्या गावाची आण शान आपल्या गावाचे भूमिपुत्र माननीय दीपक भाऊ गोराडे यांना विनंती की आपण बसलेल्या समुदायाला संबोधित करावा करावासाठी आपला तमाम संतावादी बहुजन महापुरुषांना विनोर अभिवादन करतो आज या ठिकाणी तुमच्या लेबराचं कौतुक करण्यासाठी सगळे गावकरी नेहमीच कौतुक करतात त्यात काही मला काही धरण वाटत नाही पण आज थोडं वेगळं कौतुक आहे आपण सर्व या ठिकाणी जमलेले माझे वडील मंडळी सर्व माय मावल्या तरुण बांधव सर्वांना प्रथम दिवाळी पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो <coughs> मला वाटतं सत्कारला बरेच झाले गावातही झाले पण आज जरा मला असं वाटत की गावात प्रत्येक बंद खुश असत शेवबा बोलली खरं आजही लोकांना असं ते आता आमच्या सोबत आलेले भगवानराव माथे साहेब माणूस एकदम किरकोळ दिसतो असं वाटत नाही करोडो रुपयाचा त्यांचा टर्न ओव्हर आहे चे वाटत नाही त्यांना पाहून पाहिलं तर वाटत नाही एक दिवस ते मला वाटत वीस पंचवीस लाखाचं नुकसान झालं असेल आंदोलन पंचवीस लाखाचं नुकसान त्यांच्याकडे मोठं लेबर कॉन्ट्रॅक्ट आहे महिन्याशी लेबर पळून केले काय काय भांगडी झाल्या त्याच्या क्रेशर चेशिबी पोकले ते उद्योग बंद पडले असे आमचे भगवान दुसरे हे प्रल्हाद भाऊ नेमाने हे प्रोफेसर होते वर्ष नोकरी केली त्यानंतर तिला निखील भाऊ वीर हे चळवळीत पहिल्यापासून माझ्या सोबत आहे तुम्हाला एक भगवानराव आम्ही सोबत बरेच वर्ष झाले काम करतो हा जो माणूस ही बसलेले दहा वर्ष त्यांनी नोकरी केली त्यांनी कधी समोरासमोर दोन बोललेलो होतो पण मी उपोषणाला बसलो तर त्या दिवशी पासून त्यांनी माझं ते सोडत नाही तर मी ते कंटिन्यू सोबत आहेत त्यांना काय वाटलं माझ्यात काय माहिती इकडे आमचे वैद्य साहेब ते आणि मी कधी समोरासमोर बोललेलो होतो तर त्यांनी सुद्धा जे स्टेजवर होते तर ते कायम तिथून नाही आमच्या ताई पोलीस मध्ये त्यांच्या घरच्या ताई सुद्धा मुलं सुद्धा कायम होते त्या ठिकाणी तिथले शिवराम आहे ते एक ग्रामपंचायतचा कार भारताल होता पण कायम सोबत तर पहिल्यापासून सोबत आहे बाबासाहेब जोशी हे माझे सरपंच आहे हे पहिल्यापासून सोबत त्याच्यामुळे आमचं काही नवल वाटत नवल हे जे लोकांचे माझ्या काही संबंध होता हे चोवीस तास सोबत घ्यायचं थोडस संतोष भाऊ काळे हे सुद्धा एका गावचे सरपंच आहेत त्यांचा माझाही परिचय नव्हता तर त्यांनी सुद्धा हे दोन तीन लोक आहेत हे एखादं डोकं धरलं एखादं फायट धरलं एखादं एस टी एस धरले हे आलेच नाही तिथून त्यांचा माझा परिचय दिला होता इकडे आमचे बकाल सर आहेत सर दोन्ही सहकारी प्रचंड समाजाविषयी कायम सोबत असतात आमचे गंभीर राव खाली तस आलेच नाही हे असं हे साधे म्हणा या धनगरातच आहे किती हे मुस बाबा महान घ्यायला येत नाही इकडे गंभीरराव पण आमच्या सोबत कायम आहेत आपले डॉक्टर बसलेले डॉक्टर आमच्या शेजारी राय आल्या शेजारी म्हणून ते तर जास्त जवळची ते डॉक्टरला बरीच चिंता होती आमची कारण ते सिव्हिल हॉस्पिटल मध्ये नोकरी आहेत आपले सतीमराव आणि ते सगळे डॉक्टर लोक त्याच्या परिचयाचे मी पाहत होतो की ते पोर पोरीच्या बाहेर काही कळू नये मी ते डॉक्टर काही बोला लागेल म्हणून आजी आलो पाहिजे काम त्यांना मग सांगा काय सांगायचं काम मला माहित ते काय सांगणार आहे ते डॉक्टरला सांगायचे डॉक्टर म्हणून गरीब गरीब आहेत व्हायचं नाही घरच्या खाली व्हायचा पण मला खात्री होती मी मारणार नाही डॉक्टर जाईल खरंच नाही लय प्रसंग आयुष्यात मी सांगतो पण ते छोटा प्रसंग असतो मी सगळे साक्षीदार आहे मरायचं असतं ते चार महिन्यात उत्तम असलेलं असतो मी हा या माय भाऊ माहिती मरायचं असतं तवाच केलं असतं पण मी मरायचं नाही कळून की माझ्या हातून काहीतरी चांगलं काम करणार म्हणून मी जिवंत आणि ते घर शंभर टक्के मी पहिल्यापासून म्हणत होतो की आता येतात नाही मंडळी हॉटेलला थांबली होती मी त्याला सांगितलं आलो भाई कि मा काय चपल का असं बंगला मागल की येणार जाणार गाडी थांबून पहिले काय नेमकं कोणाचं घरी बोलू दोघ नाही ऐकून दोन साक्षे हा म्हणजे आपल्या गप्पा धोक्याच्या भाषेत हवेत मोठ्या मोठ्या गप्पा कोणी म्हणून फेकतो म्हणलं मी पंधरा वर्षापूर्वी माझं स्वप्न पूर्ण केलं म्हणजे माझ्यासाठी आयुष्यात एक स्वप्न असतं पागतर माझ्या आयुष्यात स्वप्न होतं पाच हजार वर्ष झाले ते तर चांगले लांब लांब लोक येतात थांबतात तेथे लोक असत होते हे आहे आपण की साक्षी येणार हे राजू आपण किती लोक जायचे भाड्यावर मला एकदा सात दिवस साहेब पकड काका आता आपण राजू सामकी जासरले आमच्यावर तुम्ही चोर म्हणे आपल्याला काळे मिळ्या ते डेंजर स्पॉट पोलिस लवकर थांबत तिथं ते आठ टाकणं कोणाच लोक येणच म्हणत होते मला आणि मला चांगला आठवत पाहिल्या म्हणून सरपंच साहेब मी तिकडे लहान म्हणजे मला इकडच कळत नाही मला कळत ते मामाच्या गावच तर तिथेही मी असत होतो मला ते येणच म्हणायचे फक्त लोक लाड करत होते माझं मी हुशार होतो बातम्या दिल्या होतो सांगितलं पण हा हा इतिहास आहे की इतिहास वेळांनीच घडवलेला आहे ते वेळे कोणते ते ध्ये आणि एक ध्येय वेळा माणूस आहे म्हणून मी पहिल्यापासून म्हणतो की मी जन्म काय झाड झाला जिवंत इतिहास घडवण्यासाठी आणि मी इतिहास घडवणार आहे या वाक्यावर माझा शंभर टक्के छान विश्वास होता आणि त्याला ज्याला माझा विश्वास आहे ते ते लोक सोबत राहिले भविष्यातही सोबत राहतील आणि इतिहास घडणार आता भरपूर मोठा काळ गेला नोकरीचा काळ आता प्रथम सांगितलं आपल्या इथे पोलिसवाले बदली झाली की आपण त्याला नाही म्हणत बदली झाली की राजे त्याला चहा वाजत कि पोलीस वाले दोन राजू चांगलं आहे कधी वस्तू वस्तुस्थिती मी नोकरी सोडल्यानंतर राजू मी इकडे आलो या हॉटेल सुरू केलं त्या हॉटेलच्या आठ देऊच्या म्हणजे इथं सिमेंट पासून म्हणजे छता जागा खरपे मी दिळबाबाई मारायचं ते लोक म्हणजे इतकं प्रेम राहत म्हणजे आपली शयुक्त वाटत की नोकरी सोडल्यानंतर जर पोलीस हावा एवढं प्रेम करणार तर माराठ दीपक केव्हा सर की इतकं प्रेम लोक त्या दिळबाबाई मध्ये सगळे लोक आलेली आपले त्या दिळबाबाईचे परिसरातले म्हणजे रनिंग आमदार माजी आमदार सगळ्या जाती धर्माचे लोक सगळ्या पक्षाचे लोक सगळ्या संघटनांचे लोक सगळे लोक सगळे लोक आलं घडायला कारण चांगलंच केलं इथे तुम्ही पाहिलं म्हणजे गावात मी सांगतो बघायला की मी आठ आठ दिवस आठ दिवस हे लोक साक्षीदार आहेत त्याचे आपण चोरी लबाडी वाईट काम काहीच केलं नाही माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा प्लस पॉइंट जर काय असत म्हणजे ताकद शक्ती स्थळ काय असत तर ते आपले विचार आपला प्रामाणिकपणा आणि आपले कर्म आपण लबाडीचे कामं केली नाही कोणाला फसायची कामं केली नाही संकट आले आता तुम्हालाही आवाज द्यायला माहीत नसत सोपं नसतं नोकरी सोडली सोडली तर ते टाकलं आपलं पोटा पाण्याचं काहीतरी तरी पक्क पाहिजे नाही कोणी त्यात घरामुळे झाल्या वेळेस कोणत्या आर्थिक अडचणी असतील काही असतील पण मी ढगमगलो नाही कामाला माहित होतं एक दिवस आज मी घरी आता पैशाचा विषय निघला तुम्ही मेन कधी केली तुम्ही जरा पैशा जीव जा मी होत असताना पैसे इतके येतील कि ते ठेवायला जागायला नाही कुठे ठेवायचे कोणाजवळ ठेवायचे ते कळणार नाही पैसे एवढे पैसे येतील पण संकट येत असते जात असते आपण आपला प्रामाणिक विचार प्रामाणिक काम घेऊन चालत राहायचं चालत राहिलो त्याचं मला असं वाटतं मी त्या दिवशीच खूप झालो त्या दिवशी मोर्चा झाला विस्तार तारखेला लोकांनी विशेष पहिल्या दिवशी बसून होते म्हणजे मोर्च्या उपोषणाची सुरुवातच एवढी हायफाय झाली की मी महाराष्ट्रात परत आंदोलन पाहिले अशा पद्धतीने उपोषण सुरू झालं नाही तिथे रस्त्यावर लोक मावत नव्हते तर दोन्ही साईडचा जो रोड आहे पूर्ण रोड बंद झाला होता एवढे लोक होते आणि मोर्चामध्ये म्हणजे बेवैयक्तिक खूप चालू त्याचं कारण असं आहे की जे जे लोक माझ्या मागे म्हणजे घरचे बी लोक सगळे कांदाळले होते आता बऱ्याच वेळी त्याला असं वाटतंय घर नाही सगळ्या तुम्हाला जरी तुम्ही तरी खरं सांगा इमान तरी मनात दुःख होत नाही काही लोक मला बोलून दाखवत होते हे नाटक बंद होता का ना, आपला बाबर काहीतरी आपलं सगळं बोलत होते काही बोलत नव्हते पण प्रत्येकाच्या मनात कुठतरी होते की आता यार हे ना नोकरी सोडी चांगली नोकरी सोडी इकडं उद्योग व्यवसायाचा कशी खेळी फिरतो इलेक्शन मला पाहिलं इलेक्शनला माहित होत की मी बरं काका मी निवडून येत नाही आता असं नाही आज काही पकडामोडा झाला उद्या निवडणूक निवडून येत नाही निवडून निवडून येणं एवढं नसतं निवडून यायला आजच्या काळामध्ये पहिल्यांदा पाहिजे पक्ष सरपंच साहेब आणि मग पाहिजे पैसा तर बघायला साहेब आपल्याकडे दोन्ही नाहीये पक्ष नाही पैसा नाही कसं काय मिळून डॉक्टर साहेब येऊ शकत नाही माझ्या डोक्यात होत की समाज जागा आपण होतो महाराष्ट्रात दोन नंबरचा धनगर समाज आहे मग दोन नंबरचे खासदार पाहिजे दोन नंबरचे आमदार पाहिजे दोन नंबरचे कलेक्टर दोन नंबरचे दो एस पी दोन नंबरचे तहसीलदार पी एस आय शिक्षक तलाठी ग्रामसेवक हे सगळे लोक दोन नंबरच्या संख्येत पाहिजे की नाही पाहिजे मी शेवटून दोन नंबरला की नाही म्हणजे या महाराष्ट्रात अजून खासदार धनगर झाला नाही हे लोक म्हणजे मला माहिती खासदार झालेले आहेत माझी गाव पिढल सहा सहा मध्ये हे डोक्याला माहित नाही आलं आमदार आता या वर्षीचा आहे मागच्या मागच्या वर्षी वर्षीमध्ये एकच आमदार होते म्हणजे अडीच तीन कोटी धनगर समाजाचा स्वाभिमान जागा झाला दा पाहिजे दुसरी गोष्ट बीजेने म्हणतो की ज्या महापुरुषांमुळे आम्ही इथे आहोत त्या महापुरुषांचं स्मरण पाहिल्याचं मी करतो आम्ही जर हा इतिहास जर पाहिला तर त्यांनी राज्य शिकवलं आम्हाला राजकारण शिकवलं महासाहेब महासाहेबांनी पाल राजांना राजकारणाची धडी दिली स्वराज्याची धडी दिली महासाहेबी जाऊ म्हणल्या का कि तो आरामात राखात ना ते त्यांनी असं पाहिलं का की आता सुखात जीवन ते म्हणजे स्वराज्य निर्माण करायचं धडा काय दिला स्वराज्याचा म्हणजे राजकारणाचा क्रांती सुरे महात्मा ज्योती भुले काय म्हणतात सत्य वाचलं सकळ मळा झाल्या अवकाळ आणि महात्मा फुले सुद्धा त्या काळात कॉर्पोरेट म्हणजे नगरसेवक भुले म्हणजे राजकारण त्यांनी सुद्धा केलं पुढं चालून बाबासाहेब म्हणतात जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून तेव्हा आम्हाला शासन आम्हाला म्हणायचंय का सांगितलं बाबासाहेबांनी आम्हाला कारण तुमच्या आमच्या उत्कर्षाचा मार्ग तुमच्या आमच्या प्रगतीचा मार्ग तुमच्या आमच्या भल्याचा मार्ग हा राज्य सत्तेतून जातो आणि महापुरुषाने आम्हाला शिकवलं आमच्या डोक्याने बसलो नाही हे दे। बाहेर पाच मिनिट मी जास्त बोलत नाही आता <laughs> राजकारण महत्वाचं आहे बाबासाहेब म्हणतात पॉलिटिक्स इज अ मास्टर की मास्टर की म्हणजे काय कोणत्याही कुलुपा चालू उघडतोय ती कोणती पॉलिटिक्स म्हणजे राजकारण राजसत्ता आणि राजसत्तेमध्ये दुर्दैवानं या पक्षाच्या पैशाच्या दोरावर जे लोक आपण निवडून देतो या लोकांनी तुमचं आमचं वाटोळ करण्याचं काम केलं मी नेहमी आपले उदाहरण तुम्ही आपले नकळतोय आता थोडे उदाहरण लय मोठे मोठे झाले याचे रोड बोलले ना का एका काय काय किलोमीटरची किंमत पाच पाच कोटी दहा दहा कोटी वीस वीस कोटी या रोडची किंमत आहे कॉस्ट म्हणजे ते त्याचा टेंडर होत त्याला पैसे लागतात एक कोटी दोन कोटी बाकीचे पैसे म्हणजे आज तुम्ही जर गेले कोणत्याही कॉन्ट्रॅक्टर विचार हे कॉन्ट्रॅक्टर जो कॉन्ट्रॅक्ट निघत ना समजा एक रुपयाचं जर कॉन्ट्रॅक्ट काढलं तर त्याला पंचवीस पैसे बी लागत नाहीत काम करायला व पंचवीस टक्के अधिकाऱ्याला वाटायला जातात पंचवीस टक्के राजकारणाला वाटायला जातात पंचवीस टक्के कामाला लावायचे पंचवीस टक्के लावा म्हणजे देशाची लूट चालली हे थांबवायची असली तर आपण चांगले असलं पाहिजे म्हणून मी राजकारणाला असो उद्देश प्रामाणिक कालही होता उद्देश प्रामाणिक आजही उद्देश उद्याही राहणार आहे जंगल जमातीच्या आरक्षणाचा लढा लढत असताना मी आपल्या सगळ्या गावकऱ्यांच काय उभी राहील म्हटले साहेब आमच्या इथे जितके आंदोलन झाले असते धनगराचे तिथे धनगर कमी आहेत तुम्ही ओळख हे धनगरापेक्षा तीन चार पण इतर लोक आहेत बाकी समाजाचे धनगरापेक्षा तिथे ते, ते पट आणि माझ्या प्रत्येक मोर्चात प्रत्येक आंदोलन आंदोलनात इथे धनगरासाठी का शेतकऱ्यांना कशाला असतो गावाले ते सहात पण धनगराच्या आंदोलनात आमचे अमरभाई सारखे म्हणजे बाई समाज बहुत समाज मुस्लिम समाज हे सगळे लोक टाकतील माझ्यासोबत कोणते आंदोलनात राहिलेले म्हणून मी तुमचा कायम होऊन जाईल कारण खऱ्या अर्थानं बळ समाज म्हणून लोकांनी सोबत राहिलं पाहिजे हे माझ्या सोबत राहिले त्याच्याबद्दल तुमच्या ऋणात कायम राहील आभार मानणार नाही कारण आभार मानलं म्हणजे ते विषय संपला असं तुमचे ऋण गोंधन खेड्यावाशांचे असे कायम तुमचे साताशी कायम राहू द्या मी आज लोक म्हणतात मला एक आनंद आहे एका गोष्टी प्रताप ना मी राज्यातल्या गडचिरोली पासून तिथं पर्यंत फिरत होतो या आंदोलनातून मी आम्हाला काय ओळखत नाही का मराठवाड्यात पहिले फेटू मराठवाड्याची आग थोडी राज्यात जाऊ देऊ पण चमत्कार ठरवू चमत्कार आज राज्यातल्या देशातल्या प्रत्येक राज्यातून हे लोक साक्षीदार आता जे तुम्हाला वाटणार नाही आता फेकतो म्हणून देशाच्या प्रत्येक राज्यातून बोल चालू आहे महाराष्ट्रामध्ये दीपक भाई आणि मला बोल दीपक भाई तयार नाही आओ दिपक भाई दिपक भाई आता सात तारीख मागची सात तारीख की पुढची सात तारीख का तो प्रोग्राम त्यांनी मोठा मेळावा ठेवलाय आते आता लोकांची प्रतिमे कोणते लागते मी दवाखान्या दे ते साब आगुसते दवाखान्या मी द्यावी मला आता जरा म्हणजे घेण्याची महाराष्ट्र हो पहिले राजस्थान आता येणारा सात तारखेला तीन चार दिवस दिवसामध्ये राजस्थानला जात आहे प्रत्येक राज्यातले लोक बोलून राहिले आता आपल्या राज्यातले झर तर बिचारे भयांकर पेटलेले ते म्हणते की मुंबईत झाला आता या मुंबईच्या अगोदर बाकी म्हणतील की दीपक भाऊ आदरसे आहोत आप पचास लोग लेके आओ हम पचास लाख लेके दिल्ली में घुसते आप पचास लोग साथ में आओ, हम पचास लाख लोग लेके आपके आने से पहले दिल्ली के चारों रस्ते जाम करके संसद को घेरा एवे तो लोग जागृत मैं खरच आनंद गोष कहीं से आपलं नशीब की आपण समाजाच्या काहीतरी कामं येतोय ज्या समाजात जन्माला लागलो या समाजाचा आपण काहीतरी दिलं असतो त्या भावनेतून आपण काम करत असतो खऱ्या अर्थानं लोकांसाठी काम करण्याची ऊर्जा या निमित्तानं मिळते लोकांपर्यंत सगळं तुमच्यासाठी लोक जे सोबत राहतात त्याच्यामुळं हे सगळं शक्य झालं मी सांगत असतो एकटा राज्यात म्हणजे त्या आंदोलनात चालण्याच्या मी सुद्धा परेशान झालो की फार गडचिरली गोंदिया नुरबार म्हणजे मी जबाबदारी सांगतो की धनगर समाजाचं आंदोलन साहेब महाराष्ट्र साहेब मी राज्यभर फिरतो राज्य परत्याच समाजाचं आंदोलन झालं असेल की प्रत्येक जिल्ह्यातल्या माणसं त्या आंदोलनात येईल म्हणजे कोकणातून माणसं आले विदर्भातून आले पश्चिम महाराष्ट्रातून आले मराठवाड्यातून आले मुंबईतून लोक आले आणि फार राजस्थानचा एक कर्नाटकला पा पाचशे रुपये कर्नाटक म्हणून लोक आले आले पाचशे रुपये शंभर रुपये देऊन गेले म्हणजे राज्यातले प्रत्येक जे नेते आले पहिला आंदोलन झाला असेल नक्की जी लोकांची जी त्या ठिकाणी ताकद उभी राहिली ही ताकद मला लढायला आणि बळ देते मी या ठिकाणी गावात पहिल्यांदा आलो आणि आपण सगळे लोक आपला अनुभव असा मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या रुग्णामध्ये राहतो निश्चितपणे ज्या प्रमाण आतापर्यंत मी जगलो तुम्ही कुठेही जालना मुंबईपर्यंत नागपूर पर्यंत कुठेही जा दीपक कोराडीला नाव ठेवणारा माणूस तुम्हाला भेटणार नाही दीपक कोराडी तुमची मां खाली होईल असं कधी झालं का आजपर्यंत मी एकच शब्द देतो की भविष्यात दीपक कोराडी तुमची पालन टाईटच होईल दीपक कोराण्याचा गावचा म्हणलं गोवन खेळण्याचा म्हणलं ज्या प्रकारचा मुलगत जालन्याचा म्हणलं की तुमची मान स्वाभिमानानं उंचावेल असंच काम माझ्या हातून घडत कोणाला अपमान वाटल कोणाला कमीपणा वाटल असं काम आयुष्यात माझ्या हातून घडणार नाही तुमचं प्रेम तुमचे आशीर्वाद असेच आशेव कायम सोबत राहू द्या परत एकदा आपल्या सर्वांना दिवाळी पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो